नमस्कार. इंडीनी बहुतेक पवारांची दांडी उडवायचं ठरवलेलं दिसतंय. म्हणजे इंडीचे जे नेते आत्ता काही बोलतायत ना, ते सगळं बघितल्यानंतर पवारांची गरज इंडीला उरलेली नाही आहे किंवा पवारांच्या विषयामध्ये आता ते फार लाईट झालेले आहेत. म्हणजे हे आपलं निरीक्षण आहे, आपलं मत नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मला काही मुद्दाम जाणीवपूर्वक काही मुद्दे दाखवायचे आहेत. राहुल गांधींची ती न तुटलेल्या भारताला जोडणारी यात्रा उभा आडवा भारत फिरते आहे आणि त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वरती एकही मुद्दा असा ते सोडत नाहीत ज्यावरती त्यांना टीका करता येऊ शकते. यावेळी राहुल गांधींनी अदानी अंबानींच्या सोबतच, म्हणजे अदानी अंबानी सोबतच नवा मुद्दा काढला आणि तो मुद्दा म्हणजे सिरम इन्स्टिट्यूटच्या पुनावालांनी मोदींना पैसे दिल्याचा मुद्दा. राहुल गांधींनी असा खतरनाक आरोप केलाय ना, तो आरोप बघून मलाच आश्चर्य वाटलं. राहुल गांधींच्या तोंडून तुम्हाला तो मी आरोप ऐकवतो, ऐका.
जनता को नहीं मालूम कोविड में कितने लोग मरे। मैं बताता हूं, 50 लाख कम से कम कोविड में मरे। और जब कोविड हिंदुस्तान में लाशों की ढेर बना रहा था, वैक्सीन वाली कंपनी नरेंद्र मोदी को पैसा दे रहा था। एक तरफ आपकी लाशें, दूसरी तरफ वैक्सीन वाली कंपनी, क्या नाम था उसका, सीरम इंस्टीट्यूट, सीधा नरेंद्र मोदी जी की पार्टी को करोड़ों रुपए पकड़ा रहा था। नरेंद्र मोदी जी आपसे कह रहे भैया थाली बजाओ, फोन जलाओ, आप थाली बजा रहे हो, आप फोन जला रहे हो, आपके जेब में से पैसा निकालकर पूना वाला सीधा बीजेपी को दे रहा है। इंटरनेशनल लेवल का हफ्ता चल रहा है हिंदुस्तान में।
ऐकला? म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांनी एकाच नेत्यांनी एवढं बोलावं अशी ही स्थिती नाही आहे. इंडीमधल्या घटक पक्षांचे अन्य नेते सुद्धा याविषयी बोलतात. म्हणजे तिकडं तर कोरोनात मृत्यू किती झाले, काय झालं हे सगळं बोललं गेलं, पण इकडे थेट आकड्यांचा हिशोब सांगितला गेला. उत्तर प्रदेशचे नेते, सपाचे आता नेते, म्हणजे पूर्वी नेताजी होते, आता हे नेताजी झालेत म्हणून सपाचे आताचे नेते असं म्हणतोय, अखिलेश यादव यांनी असाच थेट 500 करोड रुपयांचा आरोप मोदींवरती केला. आणि एवढ्यावरच ते थांबले नाहीत. या लसीकरणामुळे अनेक अडचणी वाढल्यात असंही त्यांनी सांगितलं. जरा त्यांचंही ऐकून घ्या.
वैक्सीन लगवाने वाली कंपनी से 500 करोड़ रुपए लिए, इसीलिए जबरदस्ती हमें और आपको वैक्सीन लगवाई जा रही थी। हम तो बच गए, बाकी जनता सब मिलने लग गए।
ऐकलं?
यानंतर हाच राग अळवलाय तो सोलापूरच्या एका महिला नेत्याने. म्हणजे सोलापूरच्या महिला नेत्या म्हणजे आपल्या शिंदे, प्रणिती शिंदे यांनी लसीकरण झाल्यानंतर अनेक व्याधी जडल्या आणि त्यात लोकांना त्रास होतोय असंही विधान करून टाकलं. म्हणजे काँग्रेसचे 2, सपाचे 1 असे नेते आता पुनावालांच्या विरोधामध्ये उभे टाकले. म्हणजे अगदी थेट खुला खुला आरोप केला जातोय, पैसे दिले पैसे घेतले. मला या ठिकाणी एक महत्वाचा मुद्दा मांडावा वाटतोय. हो, आमच्यासारखी लोक काही बोलली तर त्यांना अडचणीत आणणे, शिव्या घालणे, पुरावे विचारणे असे मुद्दे केले जातात. इकडे थेट 500 कोटीचा आरोप केला जातोय. यांना कोण पुरावे का विचारत नसेल हा प्रश्न माझ्या मनाला पडतो. म्हणजे मोदींना 500 कोटी रुपये पुनावालांनी दिले असा थेट आरोप केला गेलेला आहे, यांना कोण का पुरावे विचारत नसेल? राहुल गांधींनी असा थेट आरोप केलेला आहे, यांना कोण कोणी पुरावे का विचारत नसेल हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. प्रणिती शिंदेंनी या विषयामध्ये एक वाक्य अजून बोललंय. त्या म्हणाल्या की लसीकरण सक्तीचं केलं गेलं कारण त्याचं कारण सांगितलंय ते अखिलेश यादवने आणि सांगितलंय की पैसे दिले जात होते. त्यांनी सांगितलं ना की हम बच गए वरना 500 करोड मिले इसलिए सबको टीका लगवाया गया. जरा सक्ती या विषयावर पहिल्यांदा मला माहिती द्यायची आहे. महाराष्ट्रात लसीकरण करताना कर्मचाऱ्यांना पगार मिळणार नाही, लसीकरण नाही झालं तर कोण सांगितलं होतं? अमुक ठिकाणी प्रवेश मिळणार नाही, मॉलमध्ये प्रवेश मिळणार नाही, कोण सांगितलं होतं? हो, मी तुम्हाला एक माहिती अधिकारांतर्गत मिळालेली माहिती समोर दाखवतोय, जरा बघून घ्या, ती कागदावर तुम्हाला दिसेल स्पष्टपणे. या अर्जात सक्ती केली गेलेली होती आणि अनेक विषयात सक्ती केली गेली होती, अनेक विषयामध्ये. आता महाराष्ट्राचं सरकार सक्ती करत होतं, केंद्राचं सरकार नाही, हे पहिलं. म्हणजे लस नाही घेतली तर पगार नाही, लस नाही घेतली तर वेतनवाढ नाही, लस नाही घेतली तर मॉलमध्ये प्रवेश नाही, लस नाही घेतली तर प्रवास करता येणार नाही. ऐन त्यावेळेला 1 लाख सबस्क्रायबर झाल्यावरती ऐन कोरोनाच्या लाटेमध्ये मी तिरुपतीला गेलो होतो, तेव्हा लसीकरणाची प्रमाणपत्र काढून जावं लागलं होतं आणि जागोजागी अडवून लसीकरणाचं सर्टिफिकेट असेल तरच आम्हाला जाऊ दिलं होतं. जुलै महिना होता, लसीकरणाचं प्रमाणपत्र असेल तर. या प्रमाणपत्राशिवाय जाऊ दिलं जात नव्हतं. हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य होतं. जी काही सक्ती केली होती ती महाराष्ट्राने केली होती, केंद्रानं नाही. एक, आणि त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. प्रणिती शिंदे विसरतात लवकर, म्हणून त्यांना आठवण करून द्यायची. जरा पुढे जाऊया.
पुढे यासाठी जाऊया की आता इंडी दांडी उडवायचं ठरवते कसं आहे मला ते सांगायचं आहे. या सगळ्यांमध्ये केंद्रस्थानी आहे ते आदर पुनावाला लस बनवणारी सिरम इन्स्टिट्यूट, पैसे दिले वगैरे सगळे असले आरोप केले जातात. या आदर पुनावालांच्या संबंधीचा आत्यंतिक आदर कोणाच्या मनात होता तर तो सुप्रिया सुळे यांच्या मनात होता. सुप्रिया सुळे आदर पुनावालांच्या विषयी काय बोलतात ते ऐका.
शेवटी दुनिया घूम लो, हमारा पुणा के आगे कुछ है नहीं. दुनिया घूम के आमच्या पुण्यातच लस सापडणार आहे शेवटी त्या कोविडची. त्याच्यामुळे आज येणार आहेत, पण ती लस पुणेकरांनीच शोधली. हा, गैरसमज नसावे, नाही तर कोणीतरी म्हणायचं मीच काढली.
ऐकलं? चर्चा अशीही असते आपल्याकडे, बिनबुडाची चर्चा खूप होतात, बिनबुडाच्या चर्चा असतात त्या किती खऱ्या किती खोट्या हे तपासावं लागतं. चर्चा अशाही होतात की Sharad Pawar आणि पुनावाला यांचे उत्तम संबंध आहेत, खूप उत्तम संबंध आहेत आणि याच संबंधातून लसीकरणाचं काम, निर्मितीचं काम अगदी बिनबोभाटपणे पुनावाला करू शकले. शरद पवारांशी संबंध जोडले जातात. ते किरीट सोमय्या यांनी काही आरोप केले होते, ते जरा तपासून बघा. शरद पवारांच्या कोणाच्या कंपनीमध्ये आदर पुनावालांचे पैसे कसे काय गेले असा प्रश्न त्यांनी विचारला होता, तेही बघून घ्या. म्हणजे राहुल गांधींना हा विषय काढून पवारांची ठासायची आहे का? मला आश्चर्य असं वाटलं होतं की राहुल गांधी Mumbai त आले, सावरकर स्मारकांच्या समोर भाषण करून गेले, सावरकरांना विरोध करणारा आतापर्यंत बोलत आले, शिवसेनेची ठासून गेले उबाठाची. आता या लसीकरणाचा मुद्दा काढून शरद पवारांचीच दांडी उडवण्याचा उद्योग राहुल गांधी आणि इंडी आघाडीच्या मनामध्ये आहे का, हा प्रश्न माझ्या मनातही पडतोय. तुमच्या मनात पडत असेल, तुम्हाला वाटत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच करा, पण कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.